डावे सरांचा सत्कार करावा.
दोन्ही हाताने हां.
सरांचा सत्कार.
बोट बोट बोट.
कसं टाळ्या नाही पाऊस. Scout clap. त्यानंतर Pradeep Nanaware, Mahabodhi news channel writer साहेबांचा राहिला का? हां, इंगळे साहेबाचा सत्कार मी स्वतःच करतो.
फोटोसाठी साईडला क्लिक करायचं असं फोटो निघत.
प्रदीप ननावरे Mahabodhi न्यूज चॅनलचे पत्रकार आहेत, तर त्यांचा सत्कार धुळे सर करतील. धुळे सर. आता हा झाला सत्काराचा छोटेखानी कार्यक्रम. आता आपल्या मुख्याध्यापक साहेबांचा सत्कार आपण टाळ्याच्या स्वागतातच करायचा आहे. Scout clap. Stop. आता इथं आपण जमलो कशासाठी एक 2 मिनिटं सांगतो, त्यानंतर साहेब बोलतील की रेल्वे आपल्याकडे खूप मोठं जंक्शन आहे रेल्वेचं. रेल्वे प्रवास करत असताना रेल्वेची खूप मोठी नियमावली ठरलेली आहे. स्टेशनवर जायचं असेल तर आपल्याला तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये जाता येत नाही, हा नियम आपल्याला माहिती नाही. रेल्वे पटरी आपल्याला क्रॉसिंग करता येत नाही, हा नियमानं आपला गुन्हा आहे, क्रॉसिंग करता येत नाही. रेल्वेचं याकडून त्याकडे जायचं असेल तर त्याला तुम्हाला एखाद्या ब्रिजवरून किंवा ठरवलेल्या जागेतून अंडरग्राऊंडमधूनच जाता येतं, रेल्वेच्यावरून जाता येत नाही. या नियमावली आपल्याला याची काही बंधनं आहेत, तर हे नियम सांगण्यासाठी एक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सुरुवातीला मी DV Narsinghrao सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. ते हिंदीत बोलतील, ते हिंदी भाषिक आहेत. आपण हां, इंगोले सर आपल्याला सुरुवातीला मार्गदर्शन करतील. ऐकून घ्या शांतपणे.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व मुलाचं इथं बसल्यामुळे त्यांचं अभिनंदन करतो आणि सरांनी आम्हाला इथे मान दिला त्याबद्दलही धन्यवाद सरांचा. आणि मी हे सांगू इच्छितो की आज ही रेल्वे इलेक्ट्रॉनिक झालेली आहे, त्यामुळं तुम्हा सर्वांना त्याची स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. इलेक्ट्रिक इंजन आणि डिझेल इंजन याच्यामध्ये खूप फरक आहे, त्यासाठी तुम्हाला कळत नाही आहे इंजनची स्पीड कधी आहे, काही कळणार नाही आपल्याला. त्यासाठी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, ट्रॅक पार करणं हा कानूनी गुन्हा आहे, समजले ना? लक्ष करा. आम्ही इथे येण्यासाठी कारण तुम्हाला धमकी देणं, तुम्हाला भीती घालणं हे आमचा उद्देश नाही आहे. शाळेमध्ये तुम्ही उशीर का जाता त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. वेळेवर जा, आम्हाला चांगलं आहे, पण त्यासाठी गव्हर्नमेंट तुम्हाला व्हायकल दिलेली आहे, शाळेतून सुविधा असते जाण्या येण्याची, त्यानंतर कोण प्रायव्हेट व्हायकल आहे, नसेल तर मम्मी पप्पा असतात त्यांना सुद्धा सोडायला सांगा तुम्ही गाडीने, ठीक आहे ना. पण हे स्वतः जीव धोक्यात जाणं हे खूप धोक्याचं आहे तुमच्यासाठी. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम मार्गदर्शन करणारे त्यांचे रेल्वे सुरक्षा बलाचे assistant sub inspector K Rangarao sir, ये आपसे कुछ रेलवे के बारे में कुछ दो लफ्ज बताने वाले हैं. के रंगाराव सर प्लीज. साहब हिंदी में बोलेंगे आपको, ठीक है ना? आप अंडरस्टैंड है ना, पूरा समझ गए? ओके.
सबको नमस्कार है। आज मीटिंग क्यों करा मालूम है आपको? क्यों करा? आप रेलवे ट्रैक को क्रॉस करा बोल के अवेयरनेस करने के लिए इधर आया सब लोग। ये किसके लिए कर रहा? आप लोगों के लिए कर रहा। आप लोग समझ के दूसरा आदमी को, 10 आदमी को बताना। घर में भी आपका पिता माता फादर को बता दो, ऐसा क्रॉस करने का क्या होता उनको बता दो। दूसरा रास्ता भी है आपको आने का जाने का, वो रास्ता यूज करने के लिए बोल रहा। ठीक है, समझ में आया थोड़ा?
Thank you Rangarao sir. आता मी विनंती करतो पूर्णा पोलीस स्टेशनच्या PSI sir Chavan सरांना विनंती करतो दोन शब्द त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करावं. PSI Chavan sir please.
सर्व विद्यार्थी, सर्व वर्ग, सर्वांच्या महत्त्वाची गोष्ट आहे ही विद्यार्थ्यांसाठी. त्यांनी येते वेळेस रोड क्रॉस करतात त्यावेळेस त्यांनी व्यवस्थित येणे जाणे आणि दुसरा मार्ग आहे आपल्यासाठी, तुमच्या चांगल्यासाठी आहे. त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित येणे किंवा आई बापांना सांगायचं की मला इथपर्यंत पोहोचून द्या, किंवा भाऊ असतील त्यांना सांगायचं की रोड क्रॉस करत असताना तुम्ही रेल्वेचं त्यावेळेस तुम्हाला धोका होण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आपण काळजीपूर्वक शाळेला येणे ही विनंती. जय हिंद.
धन्यवाद चौहान सर. अभी मैं थोड़ा हिंदी में बात करना चाहता हूँ. सबको हिंदी आती है ना? यस बोलो. ठीक है. अभी जो ये अवेयरनेस प्रोग्राम जो किया जा रहा है, इसका सबसे ज्यादा श्रेय जाता है प्रदीप नन्नवरे को, जो ऐसा रिपोर्टर है जो समाज के लिए लड़ते हैं, ना कि किस उसके लिए. उनका मुद्दा एक ही है, बच्चे सेफ रहो, बूढ़े बुजुर्ग जो भी हैं उनकी सेवा करना उनका ये फर्ज है. ये भी इनका एक सोशल मीडिया से पूरा रेलवे प्रशासन जागरूक हो चुका है. इसलिए उन्होंने भी, हमारे निरीक्षक महोदय साहब हमारे आगे नए नए हैं, वो भी हैदराबाद मालूम है आपको, हैदराबाद सिटी, वहां से जो स्पेशल ब्रांच रहती है रेलवे की खुफिया एजेंसी, वहां से ट्रांसफर होके यहाँ पे आए हैं, जो अपने रेलवे की सुरक्षा के लिए और खास करके आप बच्चों की सुरक्षा के लिए उन्होंने बहुत बड़ा कदम उठाया है. समय निकाल के आपको संबोधित करने वाले हैं यहाँ पर. और मैं हमारे निरीक्षक महोदय इंस्पेक्टर साहब को विनती करता हूँ, प्लीज बच्चों को संबोधित करें sir, please.
Good morning all of you. First thanks to हमारा HM साहब, सत्यनारायण साहब एंड सुपरवाइजर सूर्यवंशी सर, तो पूरा लोगों को thanks है. Thanks to Pradeep Nannare. ये आप लोगों के पूरा उसका ध्यान में है, आप सेवा करने के लिए आ रहा. ये प्रदीप नन्नारे ये सेवा का बारे में सेवा वर्कर है, ये भी चैनल है, ये अवेयरनेस कर रहा ये इसका बारे में. अब मेरा मोटिवेट क्या है, अभी आप लोगों को बच्चा लोगों के आपको मालूम नहीं है ट्रेन कब आ रहा कब जा रहा मालूम नहीं. अभी ट्रैक्शन नया ट्रैक्शन भी आया, वो ट्रैक्शन में क्या पता ज़्यादा पावर रहता, कुछ गाड़ी सडनली आए तो अब क्रॉस करने है तो उसी टाइम में बहुत इंसिडेंट अभी हम देख रहा, बहुत रेलवे में बहुत इंसिडेंट्स है, ऐसा अनटुवर्ड इंसिडेंट्स बोलता उसका नाम. इस वास्ते आप लोगों को don't cross the track, railway track any time. वो बहुत डेंजरस है. वो ट्रैक वो क्रॉस करने के टाइम में बहुत डेंजरस है, आपको मालूम नहीं रहता, आप स्कूल का इंटेंशन रहता, अरे जल्दी जा रहा जल्दी जा रहा बोल के सोचता, उसी माइंड में आपको ट्रेन आ रहा ना आ रहा वो मालूम नहीं. इस वास्ते railway track don't cross the railway track as well, बहुत डेंजरस है. इसमें रेलवे एक्ट में है केस. आप लोग बच्चे लोगों को इस वास्ते अवेयरनेस करने के लिए, आप लाइफ सेव करने के लिए आया, मोटिवेट करना.
अच्छे आदमी से थोड़ा बच्चे लोगों की भविष्य फ्यूचर है, तो फ्यूचर में आप लोगों के IAS IPS बनने के HM साहब अच्छा स्कूल मेंटेनेंस कर रहा आप लोगों के। तो ये सिद्धार्थ नगर, अंबेडकर नगर से आ रहा पूरा लोगों को आपका बारे में ये ब्रिज प्रपोजल है, वो प्रपोजल का क्या नाम है उसका, डॉक्टर गुप्ता वो महाजन हमारे माथुर, वो भी ट्राई कर रहा। अभी जल्दी वो 3-4 महीने में ब्रिज भी स्टार्ट होता, ब्रिज भी वो है तो आपको प्रॉब्लम सॉल्व होता। ये पहला रेलवे ट्रैक नहीं क्रॉस करना, हमारा प्लेटफॉर्म है, वो प्लेटफॉर्म से ब्रिज है, उससे आओ आराम से, थोड़ा जल्दी उठो, जल्दी उठने के बाद आपको पूरा प्रिपेयर करके स्कूल को टाइम की आना, टाइम का आना बोले तो don't cross the track, मालूम है गया? वो क्रॉस करे तो बहुत डेंजरस है, फिर भी हम केस भी बुक करता। आप बच्चे लोग हैं, इस वास्ते मोटिवेट करने के लिए आया। आप पढ़ने वाला है, नहीं पढ़ने वाला क्रॉस करे तो अरे उसको मालूम नहीं ऐसा बोलता। आप अच्छे आदमी से है, पर स्टूडेंट्स है, स्टूडेंट्स के बाद दूसरा बोले तो बोलना नहीं क्रॉस करके ऐसा, अरे सेफ्टी नहीं है, समझे भाई मेरा बात? हाँ, आप बहुत फ्यूचर है, आप कुछ इंसिडेंट करे तो आपको प्रॉब्लम है, अब आपको फैमिली की प्रॉब्लम है, बहुत मुश्किल होता। एक इंसिडेंट हो गया तो पूरा फैमिली बर्बाद होता। इसमें ध्यान में रहना। आप बच्चे, आप पेरेंट्स क्या है वो पूरा काम करके आपको स्कूल को भेज के आपका फ्यूचर के बारे में देखना। इस वास्ते don't cross railway track any way, properly maintain should road, ठीक है। इस वास्ते हम नया आया तो जुलाई मंथ में रिपोर्ट किया। आप सेवा के लिए आपका क्या है, रेलवे क्रॉस ट्रैक करे तो क्या है आपको मालूम करने के लिए, मोटिवेशन के लिए आया, केस बुक करने के लिए नहीं आया, मोटिवेशन के लिए। आप मोटिवेशन होना पड़ता। आपका ये स्टूडेंट्स है, स्टूडेंट्स लाइफ खराब करने के मेरा माइंड में नहीं सोचता। ओके, पूरा अंडरस्टैंड में गया। हमारा बहुत है इसमें पॉइंट्स। वो रेलवे का क्रॉस करे तो कितना है रूल्स है। रेलवे एक्ट में एक सेक्शन है अंडर सेक्शन 147, वो ट्रेसपास के बारे में करे तो केस बुक करना, उसके क्या था 1 ईयर जेल भी रहता, 1000 फाइन भी रहता, ऐसा पनिशमेंट से वो बड़ा वो मेजर वाले को बुक करता, मेरा काम है। फिर भी आप लोग बच्चे लोग हैं, इस वास्ते मोटिवेशन करने के लिए आया, कभी भी नहीं करना, करता
जोर से बोलो।
जोर से।
आपको दूसरा रास्ता है, वो रास्ते से आओ, 10 मिनट बिफोर प्रिपेयर करो आपका प्रोग्राम, स्कूल के टाइम में आना. अब अच्छा HM साहब है, अच्छा सुपरवाइजर साहब है, हम देखा स्कूल अच्छा है, बहुत फ्यूचर है आप लोगों को, ठीक है. अब IAS बन नहीं सकते, IPS, UPPS ऐसे एग्जाम लिखे तो पढ़ने के बाद आपको ऑफिसर बनता. इस वास्ते पहला हमारा सेफ्टी रहना, safety and security is main important as well as education. Okay, anybody doubt? आज से स्टार्ट हो गया, don't cross the railway track, ठीक है? ये प्लेज करेंगे वो आज से don't cross the railway track and safely move the road and attend the school. Okay, ये फॉलो करना. Thank you. मेरे को कोऑपरेट किया HM साहब, सुपरवाइजर साहब, मेरा PSI साहब, लोकल वाला. एक मिनट, एक मिनट, आपसे बात करने को मौका मिला मेरे को, आप धन्यवाद. आप मेरा बात सुना, सुन के काम करना, सुना को जरूरत नहीं, सुनने बाद काम करना, वही फॉलो करना, यही है. Thank you one and all.
सरांनी काय सांगितलं आणखीन एखादा मराठीमध्ये तुम्हाला सांगतो. ते आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत की रेल्वेचे नियम पटरी क्रॉस करताना, प्रवास करत असताना किंवा रेल्वेच्या हद्दीमध्ये जात असताना काही नियमावली ठरवून दिलेली आहे, त्या नियमाचं उल्लंघन जर केलात तर पनिशमेंट होऊ शकते. ते आपल्या शाळेवर काही केस करायला किंवा कोणत्या विद्यार्थ्यावर केस करायला आलो नाही म्हणून सांगितलं. जर तसं केलं तर तुमचं आयुष्य पूर्ण वाटोळं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं की रेल्वेचे जे नियम आहेत त्या नियमाचं उल्लंघन करायचं नाही. सर्वात महत्त्वाचं सांगितलंय, आता आपल्याकडे रेल्वे ट्रॅक जो आहे तो चेंज झालेला आहे. पूर्वी साधा ट्रॅक म्हणजे अगोदर मीटर होता, नॅरो होता, त्याच्यानंतर आता ब्रॉड झाला, ब्रॉड झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. इलेक्ट्रिसिटीवर धावणारी रेल्वे आता येते आपल्याकडे, म्हणून त्याची स्पीड वाढलेली आहे. पूर्वीची स्पीड कमी होती, आता वाढलेली आहे. आणि या अनुषंगाने भरपूर धोके उद्भवतात. म्हणून रेल्वे पटरी क्रॉस करायची नाही. तर तो आपल्याला जे काही त्या ठिकाणाहून त्यांनी पूल तयार करून दिलेले आहेत, अंडरग्राऊंड आहेत आणि ओव्हर ब्रिज पण आहेत, तर त्याच्यावरूनच ये जा करायची. शाळेमध्ये निघताना 10 मिनिटापूर्वी निघायचं आहे, वेळेचं नियोजन करायचं आहे आणि त्या ब्रिजवरूनच यायचं आहे, रेल्वे पटरी क्रॉस करायचं नाही, हे सांगण्यासाठी आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत. आता दुसरी गोष्ट आहे की हे करत असताना आपले पत्रकार ननवरे आहेत, भंतेजी आहेत, यांनी एक या रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला आहे की आम्हाला एक ओव्हरब्रिज तयार करून द्या, जो आपल्या आंबेडकर नगर आणि सिद्धार्थ नगर इथून येण्यासाठी या विद्यार्थ्यांना सोय व्हावी. बऱ्याच वर्ष झालं पाठपुरावा चालू आहे, मागच्या 10 वर्षापासून चालू आहे, परंतु हे बजेट खूप मोठं असतं आणि ते खूप मोठ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत. तर मी ननवरे आणि भंतेजींना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी या कार्याला थोडंसं लक्ष देऊन लवकरात लवकर मुलांची हेळसांड होणार नाही याकडे लक्ष द्यावं आणि ब्रिज लवकरात लवकर सँक्शन करून घ्यावा. त्यानंतर शेवटचा आभार प्रदर्शन. आता बघा, हे तर 2 रेल्वेचे झाले, परंतु चव्हाण साहेबांना आहेत, त्यांनी रात्रभर ड्युटी केलेली आहे. ड्युटी करून परत त्यांचा अर्जंट फोन आला आणि इमर्जन्सी न झोप घेता सुद्धा डायरेक्ट इकडे आलेले आहेत. म्हणजे यांची ड्युटी किती अलर्ट असते पहा. कुठं काय झालं तर ताबडतोब त्यांना जावंच लागतं. मग माझं जेवण राहिलं, माझं झोप राहिली, हे काय सांगता येत नाही. आपण फार सुखी आहोत त्या मानानं. ते आपलं संरक्षण करतात, चोरापासून संरक्षण करतात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या व्यक्तीवर जे हल्ले होणार त्यांच्यावर संरक्षण करतात, जे अराजकता आहेत त्यांना हे करतात, पायबंद करतात त्या लोकांवरती. तर या वेळातला वेळ काढून हे सर्व मंडळी आपल्याला सिक्युरिटी, सेफ्टी राहण्यासाठी, आपलं जीवन उज्ज्वल आणि उत्तम घडवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये काही अडचणी येऊ नये यासाठी आले, इथं आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल पुनश्च एकदा प्रशाली या Narasimhrao sir,
RPF inspector,
आणि Chavan sir, PSI Purna, Rangrao sir,
ASI RPF Purna, Ingale sir, Nanavare आणि त्यांचा स्टाफ या सर्वांचे एकदा आभार मानून हा कार्यक्रम
sir मी पुन्हा thank you. मुलांनी इथंच बसायचंय, सर सांगतील त्याप्रमाणे वर्गात जायचंय.